नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणी, काल 7 तारखेला संध्याकाळी 7:15 वाजता मी जो व्हिडिओ अपलोड केला तो तुम्ही नीट बघितला का? त्यामध्ये मी तुम्हाला सर्व सांगितलेलं आहे की जून हप्ता न मिळालेल्या बहिणींनी काय करायचं आहे, कसा अर्ज करायचा आहे, कुठे अर्ज करायचा आहे आणि तो अर्ज भरल्यानंतर कुठे जायचा आहे, कुठे तो अर्ज सबमिट करायचा आहे, हे मी सगळं सांगितलेलं आहे. तरीसुद्धा सर्व म्हणजे भरपूर बहिणी आज दिवसभर आतापर्यंत 100च्या वर कमेंट्स आलेले आहेत. सगळ्या बहिणींनी विचारलेलं आहे की आम्हाला जून हप्ता आला नाही. हो, मला माहीत आहे माझ्या बहिणींना जून हप्ता आलेला नाही आहे. तुमच्यासाठीच हा व्हिडिओ पुन्हा बनवत आहे आणि कालही तुमच्यासाठी व्हिडिओ बनवला होता. तर बहिणी, ताई माझ्या, घाबरू तर अजिबात नका तुम्ही, कारण की भरपूर माझ्या बहिणी आहेत की त्यांना जून हप्ता आलेला नाही आहे आणि त्यासाठीच आपण लढत आहोत. तर लाडक्या बहिणी, तुम्हाला मी जे सांगते ते तुम्ही प्रत्येक शब्द लक्ष देऊन ऐका हं ताई. बघा काय करायचं आहे, मी तुम्हाला यामध्ये फॉर्म पण दाखवते आहे आणि तो फॉर्म कुठे मिळणार आहे आणि तो फॉर्म भरल्यानंतर कुठे द्यायचा आहे हे मी तुम्हाला सगळं नीट सांगणार आहे. तर सर्व लाडक्या बहिणी, तुम्हाला विनंती करते प्रेमाने की तुम्ही लक्ष देऊन व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला काहीच प्रश्न राहणार नाही. संपूर्ण व्हिडिओ बघितल्यावर जर काही प्रश्न राहिले तरी पण तुम्ही कमेंट करा, म्हणजे मी त्यावर लगेच तुमच्यासाठी उद्या व्हिडिओ घेऊन येणार. तर लाडक्या बहिणी बघा, अंगणवाडी सेविका ज्या आहेत, अंगणवाडी सेविका त्या घरोघरी येणार आहेत आणि त्या घरोघरी येऊन पडताळणी करणार आहेत की ज्या बहिणी पात्र आहेत आणि पात्र असूनही तुम्हाला जर लाडकी बहीण योजनेत बाहेर काढलं आहे तर तुम्हाला त्या फॉर्म देणार आहेत. तर बघा, मी ते फॉर्म दाखवते स्क्रीनवर. अशा पद्धतीने तुम्हाला अंगणवाडी सेविका घरी येऊन हा फॉर्म देणार आहे. परंतु बघा, आता तुमच्याकडे प्रत्येकला आता अंगणवाडी सेविका प्रत्येक ताईच्या घरी कधी येणार? तर बरं ठीक आहे, हरकत नाही. मग काय करा, तुम्ही स्वतः अंगणवाडी कार्यालयात जा. तुमच्या घराच्या जवळ जे काही अंगणवाडी कार्यालय आहे तिथे तुम्ही जा आणि बघा, म्हणजे तुमच्या घराजवळ किंवा कुठे तुमच्या जवळपास जर अंगणवाडी कार्यालय नसेल तर काय करायचं आहे ते पण मी तुम्हाला यावर उपाय सांगते. हां, आपण आधी हा मुद्दा आपण पूर्ण करूया की बघा ताई, अंगणवाडी कार्यालयात तुम्ही जा, तिथे जाऊन तुम्ही त्यांना सांगा की आम्हाला फॉर्म भरायचा आहे. कसला फॉर्म? तर आम्ही चुकून अपात्र झालेलो आहोत म्हणून आम्हाला पुन्हा लाभ सुरू करायचा आहे, त्यासाठी आम्हाला फॉर्म द्या. मग ते तुम्हाला फॉर्म देणार आणि त्यासोबत तुम्हाला काय काय कागदपत्र जोडायचे आहेत तर आधार कार्ड, रेशन कार्ड आणि बँक पासबुक आणि शाळा सोडल्याचा दाखला, हे तुम्हाला 4 कागदपत्र पुन्हा तुम्हाला फॉर्म भरताना लागणार आहे, कारण की तुम्ही पात्र असूनही तुम्हाला सरकारने अपात्र ठरविलेले आहे आणि तुम्हाला पुन्हा जर लाभ हवा आहे तर तुम्हाला हे करावं लागेल. आणि बघा काय आहे माहिती का, बघा जूनचा 12वा हप्ता अंगणवाडी सेविकाद्वारे घरोघरी जाऊन सर्वे होणार. बघा जसं की मी तुम्हाला आत्ताच सांगितलं, एक किंवा दोनपेक्षा अधिक लाभार्थ्यांचे लाभ घेतले असल्यास संपूर्ण पडताळणीचा सर्वे झाल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांकडे माहिती पाठवली जाणार. पूर्ण पडताळणी झाल्यानंतर मग लाभ मिळणार. बघा तुम्हाला जूनचा हप्ता आलेला नाही आहे ना, तर तुम्ही धीर धरा हां ताई, कारण की तुम्हाला 100% तुम्ही जर पात्र असाल ना तर तुम्हाला 100% जूनचा हप्ता हा मिळणार आहे. अजिबात काळजी करू नका, परंतु आपल्याला त्यासाठी लढावं लागेल ना. तुम्ही जर लढल्या तरच तुम्हाला सगळं मिळेल की नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, अंगणवाडी कार्यालयात जा, तिथे तुम्ही अर्ज मागा, फॉर्म मागा की आम्हाला हप्ते येत नाही आहे, आम्ही पात्र आहोत, तर आम्हाला फॉर्म भरायचा आहे. अंगणवाडी सेविका आमच्याकडे नाही आल्या, कधी येणार, परंतु आम्हाला तुम्ही फॉर्म द्या, तुम्हाला आम्हाला अर्ज द्या. अंगणवाडी कार्यालयात तुम्ही अर्ज मागा, फॉर्म मागा आणि तो फॉर्म भरा. आणि त्या फॉर्मसोबत तुम्हाला काय काय करायचं आहे कागदपत्र, तर तुमचं आधार कार्ड लागणार आहे, बँकेचं पासबुक लागणार आहे आणि रेशन कार्ड लागणार आहे आणि शाळा सोडल्याचा दाखला, असे 4 कागदपत्र तुम्हाला लागणार आहे. आणि फॉर्म भरताना तुम्हाला ते सगळं तुमचा जो फॉर्मचा ID number आहे ते तुम्हाला तिथे सांगतील. तुम्ही जिथून फॉर्म भरला होता ना तिथून पण तुम्हाला तुमच्या फॉर्मचा ID number तुम्हाला मिळेल आणि तुमचा मोबाईल नंबर पण तुम्हाला अर्जामध्ये लिहायचा आहे. अर्ज तुम्ही स्वतः तुम्हाला जर नाही येत तर तुम्ही अंगणवाडी सेविकांकडनं तुम्ही अर्ज भरून घ्या, फॉर्म भरून घ्या, बरोबर. आणि मग नंतर तुम्ही तो अर्ज भरल्यावर ते कागदपत्र सगळे जोडल्यावर नंतर तुम्ही तिथे अंगणवाडीच्या सेविकांकडे तुमचा फॉर्म भरून द्या. तुम्हाला नाही भरता येत तर तुम्ही माहिती सांगा, अंगणवाडी सेविका तुमचा फॉर्म सगळा भरून देतील. शांततेने त्यांना विचारा काय काय कागदपत्र लागणार, ते सगळे कागदपत्र तुम्ही गोळा करा, तुम्ही तो फॉर्म भरा आणि सगळे कागदपत्र जोडल्यानंतर तुम्ही त्यांना सांगा की आम्हाला पुन्हा लाभ हवा आहे, आम्ही पात्र महिला आहोत, आम्ही पात्र बहिणी आहोत, तरीसुद्धा आम्हाला जून हप्ता आलेला नाही, असं तुम्ही अंगणवाडी सेविकांना जाऊन सांगा. आणि मग त्या बहिणी तुम्हाला मदत करतील, अंगणवाडी सेविका तुम्हाला मदत करतील फॉर्म भरायला आणि मग तो फॉर्म तुम्हाला भरून देतील. तुम्हाला नाही भरता येत तर त्या भरून देतील. आणि मग नंतर तुमचा फॉर्म भरून झाल्यानंतर त्यांना तिथे द्या तो, त्यांचे कागद, तुमचे कागदपत्र पण द्या आणि मग नंतर ती तुमची प्रोसेस तिथून सुरू होणार, तिथून तुमची प्रक्रिया सुरू होणार आणि मग ते सगळे अर्ज तुमचे जिल्हा पातळीवर जाणार. मग नंतर ते जिल्हाधिकारी ते सगळे ते अर्ज तुमचे तिथे गेल्यानंतर ते सगळे तुमचे अर्ज चेक केले जाणार, पडताळणी होणार आणि मग नंतर तुमचे ते फॉर्म पुढे जाणार, सबमिट होणार, म्हणजे तुमचे फॉर्म ते पुढे मंजूर होणार आणि मग तुम्हाला पुन्हा लाभ सुरू होणार. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणी एवढं सगळं तुम्हाला करावंच लागेल, तरच तुम्हाला पुन्हा लाभ सुरू होणार आहे. कारण की बघा, आता तुम्ही थोड्या नाही आहेत ना, 26 लाख म्हणजे का थोड्या झाल्या का? 26,34,000 बहिणींना अपात्र केलेलं आहेत आणि त्यामध्ये पात्र बहिणीसुद्धा आहेत. तर पात्र बहिणींनी हे सगळं एवढं करायचं आहे. तुम्ही लवकर जा, फॉर्म भरा आणि बघा, आता मी तुम्हाला दुसरा उपाय सांगते. हां, समजा तुम्हाला अंगणवाडी कार्यालयात जर तुम्हाला नाही जाता येते, जर तुम्हाला अंगणवाडी कार्यालय तुमच्या घराच्या आसपास जर नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, तुम्ही कोणीतरी म्हणजे तुमच्यासोबत कोणीतरी जाणकार व्यक्ती घ्या, त्या व्यक्तीबरोबर तुम्ही तालुका म्हणजे प्रत्येक तालुक्याला हे कार्यालय, कोणतं कार्यालय, महिला व बालविकास हे प्रकल्प हे कार्यालय प्रत्येक तालुक्याला आहे. तर तुम्ही तालुक्यापर्यंत जा, तुम्ही ज्या गावात राहतात त्या गावाचा तुमचा जो काही तालुका असेल ना त्या तालुक्यावर तुम्ही जायचं आहे तुम्हाला आणि तिथे जाऊन तुम्हाला तो तुमचे सगळे कागदपत्र घेऊन जायचे आहे. तुम्हाला अर्ज तिथे मिळेल, तो अर्ज तुम्ही भरा, ते कागदपत्र तुम्ही त्याला जोडा, झेरॉक्स म्हणजे, आणि मग नंतर सगळे तुम्ही तो अर्ज आणि कागदपत्र त्यांना तिथे द्या. मी तुम्हाला दुसरा उपाय सांगते हां ताई. मग नंतर तुम्ही हे म्हणजे महिला व बालविकास प्रकल्प कार्यालयात तुम्ही जाऊ शकतात आणि अंगणवाडी कार्यालयात, असे दोन तुम्हाला मी आज दोन ऑप्शन सांगितलेले आहे. तर तुम्ही हे किंवा ते करू शकतात आणि तिथे जाऊन तुम्हाला अर्ज करायचा आहे, कागदपत्र द्यायचे आहेत. म्हणजे तुमचे अर्ज हे जिल्हा पातळीवर जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत ते अर्ज जाणार, मग ते अर्ज तुमचे पडताळणी होणार आणि मग तुमचे ते अर्ज पुन्हा मंजूर होणार, कारण की तुम्ही पात्र बहिणी आहात आणि तुम्हाला पुन्हा सगळे लाभ मिळणार. जूनचा पण, जूनचा हप्ता तर तुम्हाला मिळणारच आहे, परंतु अजून अशा बऱ्याच बहिणी आहेत की त्यांनी सांगितलं की आम्हाला फेब्रुवारीपासून हप्ते येत नाहीये, तर तुम्हाला फेब्रुवारीपासूनचे पण सगळे हप्ते मिळतील आणि जून, जुलै, ऑगस्ट सगळे हप्ते तुम्हाला मिळतील, परंतु त्यासाठी तुम्हाला हे सगळे अर्ज करावा लागेल आणि कागदपत्र जोडावे लागतील, म्हणजे तुम्हाला 100% सगळे हप्ते येणार. तर लाडक्या बहिणी कमेंट करत राहा आठवणीने हां, आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा हां, आणि सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा बरं का, कारण की खूप महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे हां ताई. Thank you.